व्यवसायातून प्रगतीच्या मोठ्या संधी विवेक भैया कोल्हा शेतकऱ्यांनी पारंपरिक शेती सोबत पूरक व्यवसायाकडे वळावे शेतीपूरक उपक्रम सुरू करून उत्पन्नाचे नवे स्त्रोत तयार करता येतात अशा उपक्रम कामामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक सक्षमीकरण होईल असे मत सहकार मनशी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी व्यक्त केले कोपरगाव बेटेतील राष्ट्रसंत संत जनार्दन स्वामी भक्त निवास क्रमांक दोन येथे संजीवनी उद्योग समूह हो आणि संजीवनी फार्म्स फॉर्म यांच्या सहकार्याने आयोजित शेतीपूरक व्यवसायातील संधी शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार स्नेलताई कोल्हे होत्या कार्यक्रमाची सुरुवात माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या प्रतिमेच्या पूजना झाली प्रतिमा पूजन माजी आमदार स्नेहलता कोल्हे युवा नेते विवेक भैया कोल्हे आणि मत्स्य संस्थेचे उपाध्यक्ष अंबादास पाटोळे आणि शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष राजेंद्र कोळपे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम यांच्या हस्ते करण्यात आले बँक ऑफ इंडियाचे प्रतिनिधी नितीन ढसाळ संदीप खेमनर आणि अविनाश जाधव यांचा यावेळी सत्कार करण्यात आला प्रारंभी संजीवनी ग्रुप हेड न्यू व्हेंचर संजीव पवार यांनी प्रस्तावित केले ते म्हणाले की संजीवनी

ज्यांना वाटत मी काहीतरी करावं दोन एकर शेती चार एकर शेती आहे तीन एकर शेती आहे परंतु तेवढा उत्पन्न पर त्या शेतीतून पैसे अडचणी आणि नैसर्गिक आपत्ती संकट आपल्यावर येतात आणि जे आपण नियोजन केलं तुम्हाला आता इतके कांदे गेले की इतके पैसे होणार आहे तरी आ, ना हो चार चार। तो। तो आ, ते पैसे हातात येईपर्यंत काहीतरी घटना घडते आणि आपण थोडेसे किती नाही म्हटलं तरी दुःखी होतो कारण शेती करणं त्याच्यासाठी कष्ट होऊन बसतो त्या होणार पैसे त्याची आपल्याला माहीत नाही परिस्थिती काय होईल तर मग अशा वेळी अडचण नसताना म्हणजे पाणी आहे तलाव आहे पण त्याचा जर उपयोग परत आपल्याला करून घ्यायचा असेल तर आपण कमीच राहतात शेतकऱ्यांनी कसे त्यांचे अनुभव सांगितले आणि त्याच्यामुळे ते ते पाणी पाणी स्वच्छ पिकाला गेल्यानंतर पिकामध्ये उत्पन्न वाढीसाठी उपयोग होतो आणि फार मजुरीचाही खर्च नाही आपण स्वतः बघू शकतो किंवा घरातली पत्नी सुद्धा हे काम सहज करू शकते मी तर म्हणते आपल्यापेक्षा किंवा महिलांना जर हे शेतकरी पाहायला दिले तर अतिशय प्रामाणिकपणे करतील कारण जसं घरातला स्वयंपाक आणि त्यांना एक समाधान मिळेल सांगेल पुढच्या वेळेस हे शेतकऱ्यासाठी आपण चांगल्या काही महिलांना शेतीची आवड आहे त्यांचा सुद्धा आपण एक असा कार्यक्रम घेऊया आणि त्यांना सुद्धा त्याची चांगली माहिती देऊया स्वतः शेतकऱ्या पाहिलेले माशांची वाढ होण माशांना खाद्य टाकणं हे सगळं मी हे शेती पाहते राजकारण त्याच्या आधी शंभर टक्के मासे लक्ष गाई पुर ढोर शेती मासे सगळ्या गोष्टीकडे होत आणि त्याच्यामुळे मला याची संपूर्ण कल्पना आहे मी शेत सांभाळणं शेतातले मत्स्य मासे सांभाळणं अतिशय सोपा हो एक आपल्याला शेतीपूरक उद्योग आहे आणि ते उद्योगाची आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती इथे निश्चित मिळणार आहे केलं शेतावर आपण जाऊन बघू शकता आणि आहे आता मी सभापती सरावर ते म्हटले हो आहे पण था मासे काही सोडले नाही तेव्हा ते मासे सोडायचं काम आपण ताईकडे द्या सांगा वहिनीचं निरोप हे मनसे सोडायला सांगितलं ते तुला पाहायला सांगितलं अशा पद्धतीने हा व्यवसाय एक चांगल्या पद्धतीने आपल्या शेतीला पूरक असा होऊ शकतो एक चांगला उपक्रम करत आहे कारण राजकारण चोवीस तासाचं नाहीये असं आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे साहेब थोडेचणा तुझे कार्यकर्ते भेटतात म्हणायचे साहेब आम्हाला भेटते की म्हणायचे पाय करणार म्हणजे आपल्या राहणार आपण स्वतः बांधणी चाला शेतात स्वतः चक्कर मारा पाठी नको फक्त किंवा उलटावरून शाळेवर नको तर अशा पद्धतीने साहेबांचं सांगणं असायचं की सगळं जरी राजकारण समाजकारण करायचं असेल तर आपला जो व्यवसाय आणि त्या पद्धतीने हा मस्त व्यवसाय मिळत नाही मजुरी जास्त वाढलेली आहे अशा वेळेस मजुरी विना आणि तळ आणि पाण्याच्या मध्ये आपण ही व्यवस्था करू शकतो आणि इतक्या चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन जर प्रवासात किंवा त्यांची त्या मत्स्य व्यवसायात मार्गदर्शन करण्यासाठी स्वतः तयावर येत असेल तर मला वाटतं काही हरकत नाही आणि आता त्यांनी सांगितलं की मत्स्य बीजीची निर्मिती सुद्धा आपण करणार आहोत त्यामुळे आपल्याला ते मत्स्य सुद्धा दिलं जाणार आहे आणि इतकी चांगल्या पद्धतीने व्यवस्था जर असेल तर या व्यवस्थेचा फायदा आपण सगळ्या शेतकऱ्यांनी घ्यावा असं मला वाटतं स्वर्गीय शंकरराजी कोल्हे साहेबांनी आपल्याला हे रूपरेषा आपण दिलेली आहे आपन गेला आपन की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या हेतूनही आपण गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी सजीवनी उद्योग समूह कार्यरत आहे आपण जर आपल्या संजीवनी परिवाराचा इतिहास बघितला तर आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे की शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवून आपण जवळपास पाच दसशाहून अधिक या ठिकाणी वेगवेगळे वे उपक्रम उद्योग समूहाच्या माध्यमातून आपण करत आलेलो आहोत अनेक ठिकाणी आपल्याला यश प्राप्त झालं अनेक ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना न्याय देता आला असे आपण अनेक उपाययोजना आपल्या उद्योग समूहाच्या माध्यमातून केले अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी आहे त्यांना कल्पना असेल जवळपास एकोणीसशे अठ्ठावन्न साली आपण संजीवनी सहकारी साखर कारखान्याची मूर्तमेट रवली त्याच्या माग एकच हेतू होता की या ठिकाणी शेतकऱ्याच्या मालाला एक हमीभाव भेटावा आणि त्याच्या आर्थिक उन्नतीमध्ये कुठंतरी आपल्याला हातभार लावता यावं आणि त्याच्यानंतर हळूहळू आपण जे काय करता आलं साधारणपणे उसाचा जर आपण विचारलं तर आपण शेतकऱ्याकडून ऊस घेतो आणि त्याचा फिनिश फूड बनवतो म्हणजे साखर बनवतो आणि बाजारात विक्री करतो त्या माध्यमातून शेतकऱ्याला एक शाश्वत उत्पन्न त्याच्यातून मिळतं आणि गेले अनेक वर्ष आपण बघितलेलं आहे की त्या माध्यमातून अनेक लोक मी जेव्हा माझं शिक्षण पूर्ण करून आलो अनेक लोक भेटायचे यायचे सांगायचे की साहेबांचा आमच्या जडणघडणीमध्ये राजकीय जीवनामध्ये योगदान आहेच परंतु कौटुंबिक पातळीवर देखील अनेकदा सहकार्य साहेबांचं झालेलं आहे पूर्वीच्या काळी संजीव बसलेले इतर राजे बसलेले आहेत पिवळ्या स्लीप होत्या वाटतं आपल्या ॲडव्हान्सच्या अनेक लोक ॲडव्हान्सचे अर्ज घेऊन यायचे दोन पाच एकर क्षेत्रावरून पाच पंचवीस एकरावर शेती केली ऍडव्हान्स घ्यायचा शेती घ्यायची आणि उसातून त्याची परतफेड करायची अशी साधारणपणे त्याच्या वेळेस साहेबांची मदत झाली मग शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे या हेतूनही अजून काय करता येईल या उद्देशाने साहेबांनी गोदाम विद्युत संघाचं स्थापना केली अगदी आपल्या कारखान्याच्या ट्रक नगरपर्यंत जात असेल आणि जिकडून शक्य होईल तिथून संकलन करत होतो पंच्याऐंशी नव्वदच्या दशकामध्ये सालामध्ये अमूलपेक्षाही जास्तीचं संकलन आपल्या या गोदावरी दूध संघाचं होतं अनेक वर्ष आपण शेतकऱ्यांना रिबेट देत होतो त्या ठिकाणी उत्पन्नाचा भागीदार आपल्या नफ्याचं शेतकऱ्यांना करत होतो आणि आधीचं उत्पन्न मग बाया बरोबरचं टायपासन वेगवेगळ्या नवीन जाती असतील त्याचा या ठिकाणी आनंद संगोपन करून शेतकऱ्यांच्या हात बळकट करणे हा त्याचा मागचा एक हेतू होता कालांतरानंतर आपण त्याला लागणार पशुखाद्य गोपी पशुखाद्याची संस्था टाकली कोपरगावात नव्हे तर संबंध महाराष्ट्रामध्ये त्याची प्रचिती झाली आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला गोपी पशुखाद्य सर्वश्रुत ओळखलं जायचं आणि प्रतिसाद शेतकऱ्यांनी आपल्याला दिला त्याचबरोबर कालांतरानंतर आपण अतिरिक्त अजून काय करता येईल या भावनेतील अनेक उपाययोजना अनेक संस्था याच उद्देशाने काढल्या का ज्यांनी शेतकऱ्याला आपल्याला हातभार लावता येईल मग तालुका डेव्हलपमेंट बोर्ड असेल संजीवनी पतसंस्था असेल साई संजीवनी बँक असल संजीवनी मिल्क असेल यशवंत कुक्कुट सारखी संस्था असेल तिच्या माध्यमातून अनेक वर्ष आपण शेतकऱ्याकडून मका खरेदी करायचो त्याचा देखील पशुपालन करण्यासाठी जे काही खाद्य लागायचं त्याचा देखील कारखाना आपण टाकला होता त्याचप्रमाणे त्या संस्थेला राष्ट्रपतीच्या हस्ते देखील पुरस्कार मिळाला एवढंच नव्हे तर त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधानांच्या हस्ते देखील आपल्या त्या संस्थेला पुरस्कार मिळाला व्हेजिटेरियन एग त्यावेळेस संकल्पना आली होती नव्याने माझ्या मते ब्रम्म भाऊ इथं असतील काशीद साहेब होते ना काशीद साहेब होते ब्राझीलला आपण त्यांना पाठवलं होतं तिथून नवनवीन तंत्रज्ञान ते, ते नव त्या या ठिकाणी घेऊन आले होते आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला साधारणपणे जे अंडे किती कोंबडी खाली ठेवले तरी त्याच्यातून पिल्लू बाहेर येत नाही असं त्याला व्हेजिटेरियन एक म्हणायचे आपले अंडे देखील एक्सपोर्ट व्हायला लागले होते वेगवेगळ्या देशांमध्ये दे। आणि काही दिवस कोय व्यवसाय आपल्या शेतकरी बांधवांसाठी पूरक होता अशा अनेक उपाययोजना शेतकरी किंवा शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवून त्याच हेतूतून सजीवनी मत्स्य सहकारी संस्थेला देखील स्थापना तरुणाबाब त्याचे आपले अध्यक्ष राहिलेला आहे